हाय सगळ्यांना, कशा आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, विषय म्हणजे काय सांगायचा की मागचे पाच सहा दिवस झालं प्रियंका आणि दुर्गा माझ्यापाशी होती आणि त्याचबरोबर आपला भुईमुग पण काढायचं काम चालू होतं. त्याच्यामुळं कसं दिवस गेलं ना, पाच सहा दिवस प्रियंका माझ्यापाशी होती, ती कसं दिवस गेलं ना ती काहीसुद्धा कळलं नाही. आणि परवा दिवशी भावड्या, राधिका, ओमडा हे सगळे आलेले तुम्हाला तर माहितीच आहे. आणि काल पांडता त्या पूजा, माझं पिल्लू, भैया, सागर ही सगळी आलेली. तर काल ह्या टायमिंगला घर सगळं गच्च भरलेलं होतं बघा, गोकुळासारखं घर, सगळ्या लेकरांचा कालवा, कृष्णा, ओमडा, राधिका, पिवड्या, दुर्गा आणि सगळ्यांचा कालवा, धिंगाणा, इकडून तिकडून आत्या आत्या हे खायला पाहिजे, ते पाहिजे, मामाने हे खायला आणलं, ते आणलं, नुसतं सगळ्या शेंगा खाण्यात राडा, इतका धिंगाणा घातला ना. तर काल करमून गेलं. आज सकाळी स्वीटी गेली कॉलेजला आणि दाजी गेलं तिला सोडवायला. नंतर न दाजी आलं रानात, त्यांचं ते कामाला लागलं आणि माझी मी इथं म्हणजे घरातली कामं करत बसले. तर कशातच मन लागेना आज, काहीच करमना बघा. तर म्हणलं थोडासा व्हिडिओ बनव आणि तुम्हाला सांगाव की सगळीच जण आल्यावरती किती आनंद होतो, किती भारी वाटतं आणि सगळेजण गेल्यावरती मन एकदम उदास होतं, काहीच करमत नाही. असं झाले बघा आज माझं. कारण आहे ना, पाच सहा दिवस प्रियंका होती, दुर्गा होती आणि सगळी म्हणजे नाही का माझ्या सासूबाई आणि काय शेंगा काढायला आलेल्या बायका ही त्यांच्या सगळ्यांच्या दिवस कसा गेला आणि कसा भुईमुग निघाला, कसा सा म्हणजे शेंगा झाल्या. इतकं टेन्शन आलं ना, भुईमुग काढायचा भुईमुग काढायचा कसा होईल, कधी होईल काय माहिती. पण अचानक भुईमुग काढायला सुरुवात केली. आज उद्या आज उद्या करत करत डाय डायरेक्ट दाजी म्हणले घेऊ काढून चला. आईंला बोलवलं, आईच्या मैत्रिणी, गावातले शेजारचे हे ती सगळ्यांना बोलवलं, भुईमुग काढून घेतला. दोन दिवसात भुईमुग काढून झाला आपला. आणि त्याचबरोबर सगळीजण आली बारामतीवरनं, प्रियंकाला पण घेऊन गेली आणि दुर्गाला पण घेऊन गेली. ती एका गो दृष्टीने चांगलं झालं की प्रियंका गेली भावड्यापाशी तिथं नाही का तिच्या घरी. इथं किती म्हणजे शेवटी किती केलं तरी पाहुण्याच्या दारात पण नाही का किती दिवस राहणार. मग भावड्याला मी तात्यानी समजावून सांगितलं, बोललो दोघांना पण आणि सगळी आनंदात हाशी खुशी राजी म्हणजे काय म्हणतात ना ती सगळीजण गेली इथून. रात्रीच गेली बघा, रात्री जेवण खावणं झाली आणि रात्री सगळी गेली बारामतीला. आणि आज मी एकटीच बसली, काहीच कर म्हणा. स्वीटी पण अजून येणार, पाच वाजून गेले, दाजी गेले तर आणायला, मागाशीच गेले तर. तर स्वीटी आल्यावरती तुम्हाला सांगते आणि दाखवते स्वीटीने काय काय आणलंय. कारण आहे ना, आपांचा मला फोन आलता, आपा गेलेत बघा पोपळजला. तर आपा मला म्हणले ताय तुझ्यासाठी खायला मी आणलं होतं, स्वीटीपाशी तिथं ठेवलंय कॉलेजवरती, कारण आपणला जायचं होतं तिकडून तिकडंच कोर्टीला काम होतं आणि तसंच पोपळजला गेले तर. तर बघू स्वीटी आल्यावरती आपण काय काय खायला आणलंय आणि काय नाही ते तुम्हाला मी नक्कीच दाखवते. तर बघा.
बघा मी रानात आले इकडे येडा करायला, कारण घरी बसून आहे ना काहीच कर्म नाही. स्वीटी आणि दाजी पण अजून आलं नाही. तर मला असं वाटतंय की स्वीटी बहुतेक घरी स्वयंपाक बनवत असेल, कारण आहे ना रोज कॉलेजवरून आल्यावर तिच्याकडे काम असतंय. घरी आईला आणि नानांना स्वयंपाक बनवून ठेवायचा, स्वयंपाक बनवायचा, प्यायचं पाणी आणायचं, चहा करून द्यायचा. तर तिच्याकडे तेवढं काम असतंय. आल्यावरती कॉलेजवरून आले की मग भाकरी बनवते, चहा बनवते, पाणी आणून देते आणि मग भाजी राहिलेली आई बनवत्यात. तर दाजी जातात आणि स्वीटीला घेऊन येतात. तर दोघं पण अजून काय आले नाही. तर तवर म्हणलं आपल्या रानात जावं आणि पेरलेला कांदा आपला कसा उगवलाय ते बघावं आणि तुम्हाला पण दाखवावं, म्हणून मी ना रानात आले बघा मस्त असं. तर ना आता मी तुम्हाला कांदा दाखवते कसा उगवलाय ते, आणि पूजाने दिलेली मिरची पण मी लावलेली ती पण बघा तुम्ही कशी आली ती, तर दाखवते बघा. ही बघा मिरची मस्त अशी हिरवी गार आली, चांगली आली. पूजाने दिलेल्या मिरच्या मी सगळ्या लावलेल्या, सगळ्या चांगल्या आल्या. तर आणि ह्या साईडला आहे ना कांदा आहे बघा, तर कांद्यात आहे ना कांदा कमी आणि गवत जास्त आहे असं मला वाटतं या. तर आहे ना मी तुम्हाला कांदा दाखवते. ही बघा कांदा आणि गवत, तर कांद्याचं रोप एकदम जवळनं दाखवते. ही बघा ही कांदा आणि त्याच्या साईडने गवत आणि काँग्रेस भरपूर असा आलेला आहे. तर मस्त असा कांदा उगवायला लागलेला आहे. आता ह्याला एकदा भिजवून घ्यावा लागन. तर स्वीटी आणि दाजी कधी येतात काय माहिती. फायनली स्वीटी आणि दाजी आले तर, आणि मी ना ह्या शेंगा गोळा करत होती बघा, दाजींनी गोळा करायला लागले. तर त्यांना उशीर झाला कारण स्वीटीने स्वयंपाक बनवला आणि दाजीना आपल्या गावात पालखी आलती तर पालखीच्या पाया पडायला गेलतं, त्याच्यामुळे उशीर झाला. आणि मी म्हणलं ना आपण खायला आणलेलं आहे. तर ही बघा आपण बटर आणि खारी ठोस, खारी नाही ठोस आणि बटर येतं, आणि याच्यात कुरडया पापड्या काय आईने दिलंय तळायला, म्हणली ताय
हम्म. ते गावात काढून ठेवलं आयनाला नानाला. थोडं थोडं काढून ठेवलं दोन्हीतलं.
आ आईला नानाला ठेवलं कशातलं
दोन्हीतलं बटर हे पापड हे.
म्हणजे ठेवलं का आईला नानांना पण ठेवलं म्हणते स्वीटी.
हा.
आणि ही हुलगं पण आणलेत कोमाचं, तर मस्त असं हुलग्याची भाजी बनवायची.
आईने दिल्यात.
आणि ही तिघं पण येऊन बसलेत बघा माझ्यापाशी. इथं गोल्या, इथं मन्या, आणि जॅके कुठे गेला?
काय माहिती.
जॅकी आ, जॅकी या, जॅके चल. जॅकेला असं वाजवलं काय पण लगेच पळतच येते. आ तुला नाही थांब, म्हणेन मी जवळ आहे तर मला द्यायना, जॅकेला बोलवती या.
<laughs> जे काय ना.
अरे त्याला दाखवायचंय आपल्या युट्यूब फॅमिलीला, त्याच्यामुळे आज तुम्ही तिघं पण लय दिवसात ना आहे तर एकत्र सगळ्यांना दाखवायला. तुमची फॅमिली लय दिवसात ना एकत्र आली नाही तर एक इकडं तर एक तिकडं, कोणा जाग्यावर नसतं.
पण ते एक एक यायला ना.
हा जॅकी I, जॅकी होता की आता चित्र ही काय इथं बसलाय काय खातोय, मागाशी त्याला बिस्किट दिलेलं खातोय या, बिस्किट दिलतो त्याला मी तेव्हा ती खातोय या.
Jackie आहे ना, जॅकी कुठे गेला काय माहिती. हा हे काय ते
तर बघा स्वीटी आलेली आहे मस्त, आता दुधाचा मस्त असा घटमुट चहा करते आणि याचं कांदा ही चिरून मस्त अशी सुकी उसळ बनवते आणि ठोस आणि बटर खाऊन घेते, जॉईंट बटर आहे.
<laughs> जॉईन बटर.
पहिली असली बटर असायची, आता जास्त करून बटर कोण आणत नाही, ठोस आणि खारी.
हा तसलं.
हो कुरकुरीत दिसते ती, हो लगेच तुटलं.
हम्म.
जॅकल लय आवडतं, जॅकल टाक.
मागाशी पांडू मामाला सहज आपलं स्वामी मामाला व्हिडिओ कॉल केला, म्हणजे प्रियंका मामीला काय चाललंय कर म्हणाय, तुम्ही सगळी गेला तिथं कोणच नाही म्हणून फोन केला. मामाने उचलला व्हिडिओ कॉल, मामाने उचलला असं तिथं हे गावठी पूनम त्यांचं मालक दोघं पण
होय, मग तिथं गेल्यात काय?
घरी आले ते दोघं पण बोलली.
हा हा हा
मग उशीर चालतंय म्हणलं या जमलं तर इकडं, म्हणले तुम्हीच आला नाही, त्यांनी कार्यक्रमाला बोलवलं होतं, अडचणीमुळे मला काय जायला जमलं नाही, मी नव्हती गेली, तर ते म्हणत होते आला नाही तर असं तसं.
हा.
म्हणलं आज यायची तर तुम्ही अगोदर खबर दिली असती तर आम्ही आलो असतो तुम्हाला भेटायला, नाही तर तुम्हीच या म्हणलं मुक्कामाला इकडं. पण नको म्हणले, पूजा ताई ती सगळेजण आहेत ना त्याच्यामुळं अं, जातो म्हणले माघारी.
हो का आला.
मग ते काय आहे सगळी बसलेत, मग बोलली सगळ्यांबरोबर आणि नंतर ना मग यांची वाट बघत बसली. तेवढाच टाइमपास आपला. आईला ही बोलली तर आईला आता फोन करायचंय आणि सांगायचंय, कारण आपा इकडं आलं नाही तर आपण तिथून तिकडंच दिलंय स्वीटी पशी.
मला कॉलेजमध्ये नाही काय म्हणलं, सरांना माहितीच नाही.
सर काय म्हणलं का? हा सरांना माहितीच नाही, सांगितलंच नाही.
नाही म्हणजे अगं शेवटच्या तासाला तास पण आता खेळायची सुट्टी होती, मग आणून दिलं.
हा उशीर आलत ना.
हा, फार शाळा सुटायला लागलेली, मी बाहेरच होती, मला दिलं.
हा म्हणजे तू बाहेरच होती का? हा
मग सर ही ते आपापल्या स्टाफ रूम मध्ये मी नेलं, डायरेक्ट बसमध्ये ठेवलं.
हा आणि ना माझ्या मण्याला आहे ना पायाला लागले बघा इथं, काय माहित हो मगाशी ना त्याला हळद सोडली तर ती आगाग झाली त्याला, त्याने चाटून काढली, तेल सोडलं चाटून काढलं.
काय लागलं ग? हा.
मग म्हणलं तेल आणि हळद नको जास्त होईल आगाग, त्याच्यामुळे मग डोळ्या सोडायची ट्यूब असते ना ती ट्यूब सोडली त्याच्यात. आपणला फोन केला, आपण म्हणलं काय करू मा माझ्या मण्याला लागलंय म्हणलं दुखतंय त्याला. मग आपण सांगितलं मला ती ट्यूब सोड म्हणून, ट्यूब सोडली आणि त्याला झोपवलं होतं. ती आता उठून आलाय तुम्ही आल्यावर. गाडीचा आवाज ऐकला, गाडीचा आवाज ऐकला तिघ पण येते, जा त्यांच्यापाशी जाऊन बस.
हम्म.
हा जावा बसा. तिघं पण अशी शेजारी बसतात बाहेर राखण, कोण येतंय कोण जातंय बरोबर नजर ठेवतात. इचुकाट्याला अजिबात ध्यान आहे. तिघं बॉडी गार्ड असल्याने बसतात हो की हाताला बघतोय पिशवीला.
<laughs>
तर चला असू द्या, आता घेते मस्त असा चहा बनवून स्वयंपाक बनवून. आता स्वीटी दाजी आलेत त्याच्यामुळे काय विषय नाही, आता करमून जाईन. आणि ही तिघं तर काय होतेच बरं का इकडून तिकडून, तरी पण बोलायला कोण नव्हतं. ह्यांना बोलली तरी काय बोलते तो ती काय बघतोय काय काय या इकडं चल, या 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 इकडं चल म्हण्या म्हण्या चल चल ये चल ये.
काय नाही म्हणतोय की.
पालखीच्या पाया पडून आलात का? हा गणबिन लावलाय मस्त पैकी बघा दाजींनी, देवाच्या पाया पडून आलं.
उद्या तरी जाऊ ना
पालखी उद्या सकाळ का?
उद्या सकाळ जाऊ ना.
बर चालतंय. गेल्या वर्षी पालखी आपण सोडवायला इकडं आलतो हाय का नाही
ती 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 मा ती पालखी
देवीच्या माळावर.
देवीच्या माळावर.
नव्हती ती, ती बाळू मामाची होती.
ती पालखी नाही, दिंडी दिंडी नाही नाही दिंडी बाळू मामाची तिथं चौकात गेलतो चौफुल्यावर आणि दिंडी सोडवायला आपण देवीच्या माळावर आलतो, रील्स बनवली होती ना.
हा हा हा, इकडे. हा हा, आता गावातल्या घरी आल्यात ना.
काय गावातल्या घरी का गावात?
गावातल्या घरी त्यातल्या दिल्लीतल्या बायका आल्या तर झोपायला.
होय आपल्या घरी का?
हम्म.
होय बस ग. माझ्या मनाच्या पायाला अजून तुम्ही काहीतरी औषध सांगा काय करावं ते. माझ्या पद्धतीने मी औषध करते, या नाहीतर वाटते डॉक्टरांना बोलवाव आणि सांगाव, कारण जास्त जखम होऊ नये.
<laughs> खावा की खावा की.
चहा करू द्या, चहा करते मी. त्याला पण पाहिजे.
त्याला द्या त्याला द्या. आणि ह्यांनी काय केलंय व?
जा सगळे लागले खायला. या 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 जॅकेट चल म्हणे, या गोले या गोले या गोले या, चल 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 चला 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 चला, धर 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 गोले चल गोले या.
या चल चल चल. कसा बघतोय जॅक?
गोल्या लय सावध राहतो, कुणापाशी जास्त जवळ जात नाही, भिवून राहतो ते. हे दोघं लय लापाट आहेत, हे नाही भेट अजिबात. नवीन माणूस असलं तरी भेट नाही. चल गोल्या चल या, खा तू एकटाच राहिला, खावा.
बघ त्या डोळं कसं केलं. ते खातोय तरी त्याला.
आपण आणलेली बटर आधी ह्यांना तिघांना पण खायला घातली, आता आम्ही खातो.
हम्म.
तर चला असू द्या, बाय आणि गुड नाईट.